नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी माझ्याच घरी आहोत आणि आपल्यासोबत एक आहार तज्ज्ञ आहेत, आरोग्य सल्लागार आहे, जे आपल्याला जे नक्की आता आहारमध्ये काय बदल असावा किंवा आपल्या आरोग्याची नक्की कशी काळजी घ्यावी याबाबत माहिती देणार आहे. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव वैशाली पाटील, फिटनेस कोच म्हणून काम करते.
बरं.
नेमकं आपल्या आरोग्याची काळजी कशी घेतली जायला पाहिजे, विशेषतः मी लेडीजबद्दल जास्त करून सांगणार, कारण लेडीज वर्ग असा असतो की स्वतःची काळजी घेणं पॉसिबल नसतं, इतर पूर्ण परिवाराची काळजी घेतील, मुलांची घेतील, मिस्टरांची घेतील, स्वतः म्हणजे जे मिळालं ते खातील, पण स्वतःची काळजी कशी घेतली जायला पाहिजे हे ऑलरेडी माहिती असून होत नाही.
बरं. बरं.
कारण पूर्ण आपलं जीवन असं होऊन गेलेलं असतं, सकाळी उठल्यापासून रुटीन, मुलांना सोडायला जाणं येणं, त्यानंतर मुलांचा अभ्यास घेणं, सर्व गोष्टी अशा असतात, स्वतःकडे लक्ष दिलं जात नाही. म्हणून विशेषतः लेडीजमध्ये जास्त हेल्थ चॅलेंज असतात, जास्त करून PCOD, thyroid, sugar यांसारखे बिमारी जास्त लेडीजला असतात आणि त्यामुळे तिला बाकीच्या गोष्टी ट्रेसमध्ये पण जातात आणि ट्रेसच्या पण म्हणजे औषधं वगैरे चालू होतात. म्हणजे जेणेकरून लेडीजने जर आपली स्वतःची काळजी घेतली तर हे औषधांपर्यंत जाणं पॉसिबल म्हणजे हे नाही होणार शक्यतो, हां, तिथपर्यंत जाऊ नाही शकत.
तिथपर्यंत जाऊ शकणार नाही. बरं.
हे जर आपण स्वतःहून चांगल्या पद्धतीने काळजी घेतली तर या गोष्टी लेडीज सुरक्षित राहू शकतात.
बरं, आता आणखी काय सांगा, समजा त्यांनी लेडीजनी कोणता आहार घ्यावा आणि काय काळजी घ्यावी?
मी सांगू शकते, लेडीजने जास्त करून जसं आपण मुलांची काळजी घेतो, म्हणजे फ्रेश ताजं अन्न बनवतो, खाऊ घालतो, सेम त्यांनी पण तसंच ताजं अन्न वगैरे खायला पाहिजे स्वतःनी. आणि लेडीज विशेषतः काय करता, फ्रीजमध्ये असं शिळं वगैरे अन्न राहतात, वाट्यांच्या वाट्या वाट्यांच्या वाट्या मागं ठेवलेले असतात, त्या आहेत ना एक दिवसा दोन दिवसाच्या आड पण शिळं असतात, त्या स्वतः खातात, मुलांना वगैरे मिस्टरांना कुणाला देत नाही. ही स्वतः आणि म्हणजे या स्वतः खाल्ल्यामुळे जास्तीत जास्त बिमारी लेडीजला जास्त असतो, म्हणून त्यांनी पण फ्रेश ताजं अन्न बनवलेलं जेवढं आपल्याला घरात लागतं त्याच पद्धतीने बनवलं आणि तेवढं जर खाल्लं तर लेडीज पण आज निरोगी जीवन जगू शकतात. म्हणजे मेडिसिन फ्री.
सर्वात महत्त्वाचं असतं की चहा. अनेक स्त्रिया चहा पितात किंवा आपल्या घरी पाहुणे वगैरे आले तर आपण चहा करून पितो. चहा पिणं नक्की काय आहे, आरोग्यदायी आहे की फायदेशीर तोटा, असं काय सांगाल आपण?
चहा पिणं तसं आपल्या शरीरासाठी खूप नुकसानदायक असतं, कारण चहामध्ये आपल्या बॉडीत म्हणजे कॅफिनचं राहतंच आणि शरीराला कुठलाही एकही फायदा नसतो चहा पिल्याने. शरीरात भरपूर नुकसान होतात, भरपूर प्रकारचे साईड इफेक्ट होतात, मोटापा पण येतो, त्याच्याने वजन पण वाढतं, त्यानंतर ॲसिडिटी येतं, पित्त येतं, मायग्रेन येतं, अपचनाचे त्रास होतात. म्हणून आपण जेवढे चहा आपल्या शरीरापासून किंवा आपल्या सवयीपासून दूर केला तर निश्चित आपण याच्यात आपल्याला मेडिसिन फ्री पण आपल्याला जीवन जगता येतील. असं काहीतरी आपण ड्रिंक घेतलं जायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला चहाची सवय पण आपली बंद होईल आणि जेणेकरून आपल्याला जे आजार आहेत त्याच्यापासून आपण संरक्षण होईल त्यांचं, म्हणजे आपण बिमाऱ्यांपासून दूर राहू शकतो या संदर्भात.
आता सध्या हिवाळा चालू आहे, साधारण किती पाणी प्यायला हवं आपण?
तर साधारण आपल्या वजनाच्या हिशोबाने, जसं की माझं वजन 60 kg आहे, तर त्या मापात मला 3 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. आणि थंडीमध्ये पाणी तेवढं पिणं होत नाही, तर मग आपण थोडंसं नॉर्मल कोमट वगैरे पाणी करून आपल्या जे शरीराची गरज आहे, रिक्वायरमेंट आहे, तेवढं आपल्याला पाणी पिणं खूप गरजेचं राहतं.
आता अनेक स्त्रियांना बाहेर व्यायामाला जमत नाही, मग घरच्या घरी त्यांना कोणते व्यायाम प्रकार करता येतील जेणेकरून ते स्वतः तंदुरुस्त राहू शकतील?
येस, लेडीजमध्ये म्हणजे हार्मोनल्स इनबॅलन्स होणे किंवा लेडीजला भरपूर सारे चॅलेंज होतात, कारण तिचं जसं शैक्षणिक वय संपलं, लग्न वगैरे झालं, मुलं झाले, त्याच्यात तिला व्यायाम हा प्रकार माहिती नसतो. बरं, ती जर एक्सरसाइज वगैरे करायला लागल्या तर ती एकदम फ्रेश राहतो, दिवस पूर्ण एनर्जेटिक जातो. आणि व्यायाममध्ये योगा करू शकता, त्यानंतर रनिंगला पण थोडं जाऊ शकता. त्यानंतर घरच्या घरी आपले बरेच प्रकारचे योगा, व्यायाम वगैरे क्लासेस पण असतात, त्या क्लासेस मार्फत करू शकतात. कुठेही न जाता घरातल्या घरात छान प्रकारे ते एक्सरसाइज वगैरे पण करून त्यांचं आरोग्य निरोगी करू शकतात.
ओके, धन्यवाद. बरं मॅडम, आणखी एक प्रश्न असा आहे की अनेक गृहिणी किचनमध्ये वेगवेगळ्या तेलाचा वापर करतात, नक्की कोणतं तेल अपायकारक आहे आणि कोणतं फायद्याचं आहे?
तसं तर तेल कुठलंच फायदेशीर नाही आहे, पण आजकाल महिला पहिल्यापासून म्हणजे तेलाचा वापर जास्त असल्यामुळे तेल वापरायचंच असेल तर राईस ब्रँडचं वापरू शकता, त्यानंतर कच्ची घाणी सरसोचं वापरू शकता. आणि त्याच्यात पण वेगवेगळ्या प्रकारचे तेल असतात, जसं सोयाबीन, जेमिनीचं, सनफ्लावरचं, याच्यात पण थोडं चेंज चेंज करत यूज करू शकतात. आणि ऑलरेडी ऑइल वापर हा कमी असायला पाहिजे जेवणामध्ये. जेवढं ऑइल तेवढं आपल्याला फॅट पण वाढतो आणि भरपूर काही नुकसान असतात ऑइलचे. तर आपण ऑइल जर यूज करतोय तर त्याची मात्रा किती असायला पाहिजे आणि कशा प्रकारे आपण बिना ऑइलचं पण जेवण बनवू शकतो. असं काही नाही की आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या जे बनवतो स्वयंपाक वगैरे त्याच्यात ऑइलच पाहिजे असं काही नसतं, बिना ऑइलचं पण सुंदर जेवण बनतं.
आणि मला हे सांगा, आता समजा राईस तेल आणि समजा दुसरं कोणतं दुसरं तेल आहे, याच्या किमतीत सुद्धा खूप फरक आहे. मग आता गृहिणींचं बजेट याच्यामध्ये ढासळणार नाही का? याच्याबद्दल आपण काय सांगाल?
येस, ऑइल बघायला गेलं तर सर्व प्रकारचं ऑइल कुठंच असं स्वस्त राहिलेलं नाही आहे. दिवसेंदिवस ऑइलचा रेट तर वाढतोच आहे आणि ऑइल शरीराला तेवढा बेनिफिट कारक बी नाही आहे. आणि ब्रँडचं, राईस ब्रँडचं बी यूज केलं तरी पण त्यांचा पहिल्यापेक्षा रेट हा वाढला आहे. दीपावली आली, सण आला म्हटल्यावर रेट हे वाढतच असतात. त्यामुळे ऑइल आपलं दिवसेंदिवस कमी व्हायला पाहिजे. ते कसं करायचं ते आम्ही त्याबद्दल पण मार्गदर्शन करतो.
बरं, मला आता हे सांगा, तुम्ही आता बोलताना म्हणले की बिगर ऑइलचं सुद्धा आपण पदार्थ बनवू शकतो, नक्की काय कसं काय सांगाल त्याच्याबद्दल?
येस, बिना ऑइलचं पण आपण जेवण खूप छान पद्धतीने बनवू शकतो. टेस्टमध्ये कुठेही म्हणजे फरक राहणार नाही आणि जेवण पण खूप अतिशय सुंदर असतं, खायला पण चवीचं असतं. आणि कसं बनवतो ते आम्ही नेक्स्ट याच्यात सांगू तुम्हाला.
नाही म्हणजे तुम्ही आज स्वतः प्रक्रिया केली त्याच्यावर असं काय सांगाल का?
येस, आज आम्ही तसं चिकन बिर्याणी खाल्ली, खूप छान होती, मुलांनी आवडीने खाल्ली आणि खूप भारी जेवण पण पोटभर खाल्लंय पोरांनी, मस्त वाटलंय.
बरं, ठीक आहे. आता हे जे बिगर तेलाचं जेवण तुम्ही बनवता, याच्याबद्दल आपण पुढच्या भागात नक्की जाणून घेऊया.
येस, नक्की.